बदलापूर येथील अल्पवयीन शालेय विद्यार्थिनीवर करण्यात आलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे खुलताबाद येथील तहसीलदारांना सदर घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीचे निवेदन सादर करण्यात आले.
सरकार, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? निष्क्रिय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं करायचं काय?
अरे या मोदी सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय?
चार वर्षाच्या मुलीवर आणि एक सहा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाला. त्या अत्याचाराने अख्खा Maharashtra हळाला. नुसताच हळाला नाही तर बदलापूरमध्ये फार मोठा उद्रेक लोकांनी केला आणि म्हणून त्या उद्रेक पाहून गृहमंत्र्याला दिल्लीला असताना जाग आली. तेरा तासानंतर तो गुन्हा दाखल करण्यात भाग पडले. खरं म्हणजे नुसताच बदलापूरचा विषय नाहीये, या Maharashtra मध्ये कुठलाच माणूस सुखी नाहीये, सगळा माणूस दहशतीखाली वागतोय. आज केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, प्रत्येक जीएसटी मधनं वारेमाप लूट शेतकऱ्याची असेल, सगळ्याची असेल ती करीत आहे. त्याबरोबर या Maharashtra मध्ये झालेला भ्रष्टाचार, आज ह्या ज्या घटना घडत आहे त्याला जबाबदार सर्व निष्क्रिय पोलीस अधिकारी आहे. कारण भ्रष्टाचाराच्या माध्यमातून सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांच्या बढत्या करून पैसे, अमाप पैसे गोळा करून या Maharashtra मध्ये बोगस लोक त्यांनी खुर्चीवर आणून बसवलेले.
पालकांनी एफ I R नोंदवण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले, पोलिसांनी बारा तास त्यांना थांबवून ठेवलं आणि त्याचा उद्रेक म्हणून तिथं मोर्चा निघाला आणि त्या मोर्चावर पण लाठीचार्ज करण्यात आला. दिवसेंदिवस मुलींवर, महिलांवर जे अत्याचार होत आहे, आपल्या Maharashtra त गृह खातं अस्तित्वात आहे की नाही असा प्रश्न, असा संभ्रम निर्माण होतो आहे. आता कॅन्डल मार्च काढून चालणार नाही, कॅन्डल जाळून चालणार नाही, आता आरोपीला जाळावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आरोपीला फक्त फाशी द्या म्हणून चालणार नाही, त्या आरोपीला फाशी देण्यासाठी हा जो गुन्हा आहे हा विशिष्ट न्यायालयात फास्ट ट्रॅकवर चालवावा अशी आमची मागणी आहे. आणि ह्या गोष्टीचं कोणी समर्थन करू शकत नाही, अशा गोष्टी घडत आहेत. दररोज Maharashtra त ज्या गोष्टी घडत आहेत ते वर्तमानपत्रात आपण वाचतो आणि अतिशय घाणेरडे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. कोणाचाही शासनाचा वचक या Maharashtra त राहिलेला नाही असं सर्वसामान्य जनतेचं मत झालेलं आहे.
या शासनानं, या देवेंद्र फडणवीस सरकारनं हे शिंदेचं सरकार नाहीये, हे बीजेपीचं सरकार आहे. हे बुजवान आहे, हे शिंदे हा बुजवान आहे, हा अजितदादा हा बुजवान आहे. मी तुम्हाला वारंवार सांगतो, कालची घटना आहे. काल एक मंत्री म्हणला, ह्या लाडक्या बहिणीचे पैसे म्हणे देवेंद्र फडणवीस जर समजून की तुम्ही मुख्यमंत्री नाही केला ते पुन्हा बंद पडणार आहे. आजचं स्टेटमेंट आहे ह्या पेपरला. म्हणून तुम्हाला सांगतो, या सरकार तुम्ही विश्वास ठेवू नका आणि गावागावात जाऊन सांगा, आज महिलाचे किती महिलावर अन्याय होत आहे, रांगेवर उभे उभे आहे, त्याचे नंबर लागत नाही, त्याला पाच पैसे मिळत नाही आणि ज्याला मिळते ते आपले तुटके फुटके त्याचा अर्धे लोक पैसे खाऊन घेत्या आणि माझा टिकत पाहिजे. या सरकारचा निषेध करायला पाहिजे, या देवेंद्र फडणवीस निषेध व्हायला पाहिजे आणि येणाऱ्या याच्यामध्ये.